AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
अल्पवयीन मुलाला दारू विक्री करणाऱ्या वाईन शॉप मालकावर गुन्हा दाखल. पुण्यातील हिट अँड रन प्रकरण गाजत असतानाच येरवडा भागातील भाजी मार्केट या परिसरात असलेले अग्रवाल वाईन शॉप येरवडा भागातील अल्पवयीन मुलीच्या आत्महत्या चौकशी दरम्यान शंकर शिंदे, राहणार लक्ष्मीनगर, वय 17, या अल्पवयीन मुलाला वयाची कुठलीही खात्री न करता मॅनेजर चौधरींनी दारू विक्री केली. या दरम्यान येरवडा पोलिसांनी अग्रवाल वाईनचे मालक राजेश अग्रवाल, वय 43, राहणार येरवडा, तसेच मॅनेजर मनोज चौधरी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. येरवडा भागातील स्थानिक नागरिक व पीडित कुटुंबाकडून सांगण्यात येत आहे की ही वाढती गुन्हेगारी लक्षात घेऊन दारू, गांजा, चरस हेच सर्व गुन्हेगारांचे मूळ आहे. अग्रवाल वाईन शॉपमुळेच हे विकृत घटना घडली आहे. यामुळे हे वाईन शॉप कायमस्वरूपी बंद करण्यात यावे व गुन्ह्याची सखोल चौकशी होऊन दोषींवर कठोर शिक्षा व्हावी, अशी मागणी येरवडा परिसरातील नागरिक करत आहे. AKSHARAJ MEDIAसाठी प्रणील कुसाळे, येरवडा, पुणे.